तर तुम्हाला टायटल बघून लक्षात आलं असेल की ही माहिती कशाबद्दल आहे. तर उद्या कामिका एकादशी आहे. तर प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी ही कामिका एकादशी म्हणून ओळखली जाते. असं म्हणतात या दिवशी जर तुम्ही मनोभावे विष्णूची पूजा केलीत आणि प्रेमपूर्वक भावाने भक्तिभावाने तुळशी जर त्याला जर अर्पण केलं, व्रत ठेवलं आणि त्याची जर कथा ऐकली तर तुमच्या सर्व पापांचा नाश होतो. मुख्य करून भ्रूणहत्या जर घडली असेल तर त्याचा नाश होतो. कारण जेव्हा भ्रूणहत्या आपल्याकडून घडते तेव्हा आपल्याला पितृदोष लागतो आणि याच्यावर हाच उपाय आहे की तुम्ही कामिका एकादशीचे व्रत करावे. आणि या दिवशी तुळशीची पूजा देखील केली जाते. यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक कष्ट दूर होतात. जसं ह्या कामिका एकादशीचं महत्त्व काय आहे, जसं गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्करमध्ये स्नान केल्याने जे फळ मिळतं तेच फळ भगवान विष्णूची पूजा केल्याने मिळतं. प्रत्येकाला गंगा किंवा काशीमध्ये जाऊन भेट देण्याचं नशीब प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे विष्णूची पूजा केल्यामुळे ते फळ आपल्याला प्राप्त होतं. तसेच सागर, जंगलास पृथ्वीदान करून जे फळ प्राप्त होत नाही तेच विष्णूची पूजा करून प्राप्त होतं. जे श्रावणामध्ये देवाची पूजा करतात ते सर्व देवदेवता, गंधर्व आणि सूर्य इत्यादींची पूजा करतात. अर्थात ज्या लोकांना पापाची भीती वाटते, जे आपल्याकडून चुकून पापकर्म घडले असेल किंवा जाणून बुजून किंवा चुकून, जर तुम्हाला त्याच्याबद्दल पश्चाताप होत असेल आणि त्या पापांची उतराई तुम्हाला करायची असेल तर त्यांनी कामिका एकादशीचे व्रत करावे आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. भगवान विष्णू आपल्या पापांपासून मुक्त होण्याचा योग्य मार्ग सुचवतात आणि आपण त्या पापातून मुक्त होतो. आणि या दिवशी जो भगवान विष्णूला तुळशी जर भक्तिभावाने अर्पण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. आणि या दिवशी दीपदानाचे देखील महत्त्व आहे. जर तुमच्या आसपास जर भगवान विष्णूंचे किंवा कृष्णाचे मंदिर असेल किंवा विठ्ठलाचे मन मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावलात तर आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते आणि आपण पितृदोषातून मुक्त होतो. आता याचा विधी काय आहे, तर तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. सर्वप्रथम पूजेच्या मंदिरात तुम्ही दिवा लावावा आणि हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा असेल तर सगळ्यात उत्तम. आणि मग पूजेची तयारी सुरू करावी. चौरंगावर पिवळे कापड टाकून भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. नसेल तर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती देखील चालेल. मग देवाला फळे, फुले, तीळ, दूध, पंचामृत, तुळशी इत्यादी अर्पण करावे. पण याआधी आपण गणपती आणि कुलस्वामिनीची पूजा करावी. हळद कुंकू टाकून त्याच्यानंतर मग विष्णूची पूजा करावी. तुळशीला देखील नैवेद्य दाखवावा, कारण तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा पूर्ण होत नाही. आणि जो विष्णू आपण भोग चढवतो तो त्याच्यावर तुळशीपत्र असल्याशिवाय ते भगवान विष्णू तो भोग ग्रहण करत नाहीत. यानंतर कामिका एकादशीची व्रतकथा ऐकायची किंवा वाचायची आणि शेवटी आरती करायची. जी कुठली विष्णूची असेल, कोणती असेल ती आरती तुम्ही करायची. आता त्यामागची कथा कोणती आहे ती पाहूया.
तर एका गावात एक वीर क्षत्रिय राहत होता. काही कारणास्तव त्याचे एका ब्राह्मणाजवळ भांडण झाले आणि त्या भांडणा मारामारीतून त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या हातून मेलेल्या ब्राह्मणाचा अंत्यविधी करण्याची इच्छा त्याने व्यक्त केली, पण इतर ब्राह्मणाने त्याला परवानगी दिली नाही. तर ब्राह्मणाने त्याला तू ब्रह्महत्येचा दोषी आहेस असे सांगितले. पहिले तू पापाचे प्रायश्चित्त घे आणि तू या पापातून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर क्षत्रियाने त्या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. त्या ब्राह्मणाने सांगितले की आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने श्री विष्णूंचे पूजन आणि व्रत करून ब्राह्मणांना अन्नदान दक्षिणा देऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूने क्षत्रियाला दर्शन दिले आणि तुला ब्रह्महत्येतून मुक्ती मिळाली असे सांगितले. अशा प्रकारे कामिका एकादशी व्रत केल्याने क्षत्रियाला पापातून मुक्ती मिळाली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.